खेडमधून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील मोठ्या पुलाचा काही भाग खचला आहे. त्यानंतर आता प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे. आधीच मुंबई गोवा महामार्गाबाबत लोकांची नाराजी असताना त्यात पुलावरील काही भाग खचल्याची घटना समोर आली. मुंबई गोवा महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. या महामार्गाच्या दिरंगाईबाबत अनेक राजकीय मंडळीने आवाज उठवला होता. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी देखील 4 वर्षापूर्वी या हायवेच्या कामाबाबत आवाज उठवला होता. काम निकृष्ट दर्जाचे आहे असं मी वारंवार प्रशासनाला सांगत होतो, असं खेडेकर यांनी माहिती देताना सांगितलं आहे. परशुराम घाटात झालेलं भूस्खलन, बहादूर शेख नाक्यावर कोसळलेला ब्रिज, DBJ कॉलेजची कोसळलेली भिंत आणि आज हा ब्रिज खचतोय, अशा आणखी किती घटना घडायला हव्यात, असं खेडेकर यांनी माहिती देताना सांगितले.